नमस्कार मंडळी, चला तर आज आपण गुळाचा गोड असा शिरा बनवून घ्याय घेत आहो आणि एक वाटी रवा घेतलेला आहे, तो चाळून घ्यायचा आहे आणि इकडे गॅस चालू केलेला आणि त्यावर कढई ठेवून द्यायची आणि रवा जो आहे तो असाच कोरडाच भाजून घ्यायचा कढईमध्ये, म्हणजे त्यातला ओलसरपणा निघून जातो. छान असा भाजून घ्यायचा लाल होईपर्यंत मंद आचेवर. आणि हे पाहू शकता तुम्ही किती ओलसरपणा आहे तर रव्याला बारीक बारीक अशा गुठळ्या दिसत आहे आणि तो पूर्ण असा कोरडा होईपर्यंत भाजून घ्यायचा. कोरडा झालेला आहे आपला आता रवा. हे गूळ आणि पाणी इकडे शेगडीवर उकडायला ठेवलेलं आहे. पाणी आणि गूळ रवा काढून घेतलेला आहे, छान असा भाजून झालेला आहे. आणि आता तूप टाकून घेत आहे मी त्याच कढईमध्ये. आणि एक वाटी रवा होता तर अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि तूप पातळ झालेलं आहे छान. त्या तुपामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आणि छान असं भाजून घ्यायचं. खमंग असं भाजून घेतल्यानंतर पहा मस्तपैकी असं तूप बेसनाने तूप सोडून दिलेलं की छान असं आपलं भाजून आलेलं आहे बेसन. त्यामध्ये खोबरा किस टाकलेला आणि आता हा भाजून घेतलेला रवा टाकून घ्यायचा आणि छान मिक्स करून घेत आहे रवा आणि बेसन. असा शिरा करून पहा, खूपच छान लागतो. आणि हे पहा सर्व मिश्रण एकत्र केलं आहे आणि शिऱ्यामध्ये मी चिमूटभर चवीसाठी मीठ टाकत आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. आणि इकडे पहा पाणी आणि गूळ छान उकळी आलेली आहे. चिमूटभर पिवळा रंग टाकलेला आहे आणि रंगाने पण छान आपला शिरा दिसून येईल. पुन्हा थोडंसं एक चम्मच तूप टाकलेलं कढईमध्ये, त्यामध्ये दोन विलायच्या आणि हे ड्रायफ्रूट्स टाकून दिलेले आहे आणि छान असे त्याला भाजून घ्यायचे आहे तुपामध्ये. आणि हे आपलं बेसन आणि रवाचं मिश्रण त्या ड्रायफ्रूट्समध्ये टाकून घ्यायचं आणि छान फिरून घ्यायचं आहे. आणि इकडे आपलं गूळ आणि पाणी छान असं उकळी आलेली आहे आणि चाळणीने काढून त्या रव्यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान एकाच दिशेने फिरून घ्यायचं हे मिश्रण. छान असा आपला रवा फुललेला आहे आणि आधी जो आपण कोरडा रवा भाजलेला आहे त्याच्यामुळे आता हा शिरा जो बनलेला आहे तो असा दाणेदार बनतो कोरडा रवा आधी भाजून घेतल्यामुळे. आणि हे पाहू शकता खूपच मस्त असा शिरा बनलेला आहे आणि प्लेटमध्ये सर्व करते मी आता. पाहू शकता किती छान असा झालेला आहे. बशीमध्ये काढून घेत आहे.
रव्याचा आणि गुळाचा गोड असा शिरा. अशा पद्धतीने शिरा करून पहा आणि पदार्थाचा आस्वाद घ्या. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स आवर्जून करत जा, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात किंवा नाही आणि कुठून तुम्ही पाहत आहात ते मला कळेल. तर धन्यवाद.